5 वर्ष फसवणुकीचा खेळ. विवाहित महिलेला लग्नाचं आमिष, धमकी देत वारंवार लैंगिक अत्याचार. बेंबळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अंगावर काटा आणणाऱ्या लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्याची नोंद झाली आहे. एका 26 वर्षीय विवाहित महिलेने आपल्या तक्रारीत गंभीर आरोप केले असून, तिचा नवरा भांडणाच्या कारणावरून वेगळा राहत होता. याचा गैरफायदा घेत गावातील एका तरुणाने तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर 12 मार्च 2020 पासून 22 मे 2025 पर्यंत वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याचे तिने म्हटले आहे. पीडितेच्या म्हणण्यानुसार, आरोपीने तिला तक्रार न करण्यासाठी जीवे मारण्याची धमकी दिली तसेच अखेर लग्न व जबाबदारी नाकारली. या प्रकरणी पीडित महिलेने 17 जून 2025 रोजी बेंबळी पोलीस ठाण्यात प्रथम खबरी अहवाल (FIR) दाखल केला असून, भारतीय दंड संहिता कलम 69, 351 (2), 3 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.